लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
अस्वच्छता दूर करणं हेच चांगल्या माणसांचे काम, राज्यपाल आचार्य देवव्रत. पिंपरखेड येथे राज्यपाल आचार्य देवव्रत यांचा गावकऱ्यांसोबत ग्राम स्वच्छतेत सहभाग. आपण रस्त्यावर कचरा टाकून अस्वच्छता करतो. स्वच्छता कर्मचारी अस्वच्छता दूर करतात. अस्वच्छता दूर करणं हे चांगल्या माणसांचं काम असल्याचे प्रत्येकाने गाव स्वच्छ ठेवण्यासाठी योगदान द्यावं, असे प्रतिपादन राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी केले. पिंपरखेड, तालुका दिंडोरी येथे मारुती मंदिर परिसरात आज सकाळी राज्यपाल श्री देवव्रत यांच्या उपस्थितीत स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, राज्यपाल यांचे सचिव प्रशांत नारणवरे, आदिवासी विकास विभागाचे आयुक्त लीना बनसोड, जिल्हा अधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार, सहाय्यक जिल्हा अधिकारी अर्पिता ढोबे, कश्मीरा संखे, आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्त दिनकर पावरा, सरपंच सोनाली मोरे आदी उपस्थित होते. राज्यपाल श्री देवव्रत यांनी मोहिमेत सहभाग घेताना स्वच्छतेचे महत्त्व सांगितलं. प्रत्येकाने स्वच्छता ठेवून गाव सुंदर ठेवावं, असं आवाहन त्यांनी केलं. राज्यपाल श्री देवव्रत यांनी गावातील स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सत्कार केला. यावेळी विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.